नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण कोशिंबीरचे प्रकार बघणार आहे. उन्हाळा भरपूर वाढत चालला आहे, मग त्याच्यामुळे आपल्याला भाजी वगैरे खायचा कंटाळा येतो किंवा भूकही कमी लागते उन्हाळ्यामध्ये. कोशिंबीरमुळे आपल्याला आपल्या शरीरातील पाण्याचं प्रमाण संतुलित राहतं, म्हणून ह्या उन्हाळ्यात भाज्या पण खायला जात नाहीत किंवा जेवणाचीही इच्छा होत नाही, भूक कमी लागते. मग हे तोंडाला लावणीसाठी आपण कोशिंबीरचे वेगवेगळे प्रकार बघणार आहे, जे तुम्ही रोज वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाऊ शकता. चला तर मग कोशिंबीरचे वेगवेगळे प्रकार बघूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे तेही क्लिक करा, बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. बीटरूटची कोशिंबीर बनवायला एक बीट मी सोलून किसणीवर किसून घेतला आहे. कढई गॅसवर तापायला ठेवून त्याच्यात एक चमचा तेल टाकलं आहे. तेल चांगलं तापायला देऊया. तेल तापल्यावर त्यात एक चमचा ही मोहरी टाकते. मोहरी चांगली तडतडायला द्यायची. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यात ह्या हिरव्या मिरच्या टाकते मी, 2 ते 3, आवडीप्रमाणे तिखट टाकायचे मिरच्या. आता याच्यात आपल्याला बीटरूट आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे, छोटा एक चमचा, आणि थोडीशी साखर टाकते मी चवीनुसार. आणि गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि फक्त ही फोडणी त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. सर्व मिक्स करून झालं आहे. आता हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण छान थंड करून घेतलं आहे बीटरूटचं. आता त्याच्यात 1 ते 2 चमचे दही टाकायचं आहे आवडीनुसार आणि कोथिंबीर घालायची थोडीशी आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व अजून थोडं दही घातलं आहे मी. कोशिंबीरचा आपल्या छान पिंक कलर आला आहे दही घातल्यावर. रेडी आपली कोशिंबीर. आता हिला आपण छोट्या वाटीत सर्व करूया. खूप छान लागते ही कोशिंबीर. नुसत्या बीटरूटची कोशिंबीरची रेसिपी पण माझ्या चॅनलवर आहे. कोशिंबीर घालून सर्व करूया. कशी वाटली ही बीटरूटची कोशिंबीर तुम्हाला? तर ही काकडीची कोशिंबीर बनवायला ही एक काकडी घेतली आहे मी. आता त्याच्यामध्ये अर्धी काकडी घेतली कापून, त्याच्यामध्ये हा थोडासा कांदा घालायचा आहे अर्धा, मीठ टाकायचे आहे थोडंसं चवीनुसार, कोथिंबीर टाकायचे आहेत. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे मी थोडे थोडीच बनवते, तुम्हाला जशी क्वांटिटी पाहिजे त्याच्याप्रमाणे तुम्ही बनवायचे आहेत कोशिंबीर. जास्त काकडी आणि कांदा समप्रमाणात घ्यायचा आहे. आणि हे दही टाकते. दही आणि मीठ जेव्हा खायची असेल कोथिंबीर तेव्हा आयत्या वेळेला बनवायचे, घालायचे त्याच्यामध्ये दही आणि मीठ. ही कोशिंबीर लग्नामध्ये असतेच, ही कोशिंबीर काकडी आणि कांद्याची. याच्यात तुम्हाला टॅमॅटो पण पाहिजे तर टाकू शकता, पण दह्याला एक आंबटपणा आहे त्यामुळे टॅमॅटोच्या ह्याच्यात काही जरूरत नाही आहे. नुसती काकडी आणि कांद्याचीच आहे ही कोशिंबीर. आता ही पण आपण सर्व करायला घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालून सर्व करूया. आता दुसरी आपण मिक्स कोशिंबीर बनवूया. हा सफेद कांदा घेतला आहे मी, एक छोटा सोलून घेतला आहे. त्याला असं लांबट कापायचं आहे आपल्याला. हे थोडंसं मुदा आहे तो काढून घेते मी. असं पातळ त्याला लांबट कापायचं आहे. आणि एक टॅमॅटो घेतला आहे, तो पण तसाच मी लांबट कापणार आहे. ही कोशिंबीर पण खूप छान लागते. असे लांबट लांबटच तुकडे करायचे आहेत. टॅमॅटो तुम्हाला जास्त आवडत असेल तर टॅमॅटोचं प्रमाण कमी जास्त करू शकता. असे लांबट टॅमॅटो कापून घेते मी. आता एका भांड्यात घेते काढून. त्याच्यात हे गाजर आहे किसलेलं ते टाकते. गाजर किसून घ्यायचं आहे, तुकडे घेतले तर त्यात ते मिळून येत नाही. आणि ही काकडी आहे अर्धी घेतली आहे मी, ती पण पातळ अशी कापून घेणार आहे लांबट.
हे असं रफलीच कापायचं आहे, त्याची पण टेस्ट खूप छान लागते. काकडी कधी पण टाकताना थोडीशी खाऊन बघायची, कडू आहे काय, नाही तर आपली सर्व कोशिंबीर बिघडू शकते काकडी जर कडू असेल तर. शक्यतो काकडी घेताना सरळच घ्यायचे, वाकड्या काकड्या असल्या तर कडू असतात त्या. घेताना चेक करून घ्यायचे काकडी सरळ लांबट. काकडी पण मी कापून घेतली आहे. त्याच्यात मीठ टाकायचं आहे चवीनुसार. ही कोथिंबीर टाकते थोडीशी आणि हे थोडं लिंबू घेतलं आहे ते टाकते. लिंबाने खूप छान येते चव या कोशिंबीरला. हे मिक्स करायचं आहे. कांदे असे लांबट कापले ते पूर्ण असे खोलून घ्यायचे आहेत आपल्याला. ह्याच्यात तुम्ही कोबीची पानं टाकली तरी छान लागते. कोबीची लांबट अशी पानं कापायचे, जसं हे काकडी आणि टॅमॅटो मी कापलाय. कोबी पण तुम्हाला ह्याच्यात टाकून दाखवते. ही कोबीची पानं घेतलीत मी 3, देठ काढला आहे त्याचा फाटून, त्या तोंडात येत नाही खाताना, आणि स्वच्छ धुवून घेतलेत. आता त्याला असे आपल्याला लांबट कापायचे आहेत, पातळ असे पातळ पातळ स्लाइस करून घ्यायचे. हे पण ह्याच्यात टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. हे सर्व मिक्स करून घ्यायचे. कोबी कच्चा खाल्लेला चांगलाच असतो, काही काही जणांना आवडत नाही कच्चा कोबी, तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल. रेडी आहे आपली ही कोशिंबीर पण. एका भांड्यात काढूया तिला.
याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून सर्व करूया. आता ही कांद्याची आणि कोबीची आपल्याला कोशिंबीर बनवायची आहे, जी हॉटेलमध्ये भाजी बरोबर वगैरे आपल्या येते ती कोशिंबीर आहे. त्याच्यासाठी पण आपल्याला असा कोबी पातळ आणि लांबटच कापून घ्यायचा आहे. एकावर एक पानं लावून घ्यायचे आहेत आणि पातळ पातळ कापायचे त्याला. भाजी करताना पण कोबीची अशीच कोबी कापली की छान दिसते दिसायला पण भाजी. आता कोबी घेतला आपण कापून. आता कांदा आपल्याला असा सफेद कांदा घेतला आहे मी, धुवून स्वच्छ साल काढून घेतले त्याची. सफेद कांदा हा लहान मुलांना सर्दी कफसाठी खूप चांगला असतो त्याचा रस, म्हणून सफेद कांदा रोजच्या जेवणात वापरायचा. आता ह्या गरमीमध्ये सफेद कांदा मार्केटमध्ये खूप येतो. आता हे असे कापलेत मी. आता हे असे छोटे छोटे याचे पीस आपल्याला वेगवेगळे करायचे आहेत. ह्याला पण आपण एका ट्रेमध्ये काढून घेऊया. आता हे तुम्हाला मिक्स करायचं मिक्स करू शकता, मी वेगवेगळं करते. ह्याच्यात थोडंसं मीठ टाकते दोघांमध्ये चवीनुसार. ह्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची नाही टाकणार आहे, ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. हॉटेलमध्ये मिळते भाजीबरोबर वगैरे, व्हेज कोल्हापुरीवर वगैरे तशी कोशिंबीर बनवायची. हे लिंबू आहे थोडंसं, ते पिळते मी त्यात, आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, मिक्स करायचं आहे. थोड्या वेळाने ह्याच्यामध्ये मीठ आणि लिंबू मुरलं की थोडे सॉफ्ट होतो कांदा आणि कोबी, तेव्हा त्याची चव खूप छान लागते. सर्व दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेतले मी. आता हे आपण सर्व करूया. कांदा एकीकडे, कोबी, अशा आपल्या चारही कोशिंबीरच्या रेसिपी रेडी आहेत. बीटरूटची कोशिंबीर, कांदा आणि काकडीची कोशिंबीर आहे. हे सर्व मिक्स आहे. काकडी, कांदा, टॅमॅटो, कोबी आणि कोबी आणि कांद्याची आहे. कशा वाटल्या तुम्हाला कोशिंबीरच्या रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि करून पण नक्की पहा. कोशिंबीरनी आणि तोंडाला पण चवीला चांगल्या लागतात.